इकडे बघ ना, काय करतो? पाणी पितो तू? बघा आमची शार्वी कशी पाणी पिती. अरे वा, छान छान. इकडे बघ ना पिल्या, हाय कर, हाय कर, हाय गाईज म्हण. हं? तुझा देव बाप्पा दाखव, तुझा देव बाप्पा दाखव. चल ये इकडं. हा, तहान लागली होती तुला? हा पिल्लू, झोपेतून उठली तू? हा, कुठे तुझा देव बाप्पा? दाखव, हातात घेऊन दाखव इकडं बघू. बघा शार्वीचा देव बाप्पा, शार्वीला लय आवडतो. हा, तेच खेळत असते दिवसभर देव बाप्पा. हा, अजून खायचं आहे? हा, एकदाच नाही खाल्ले पाहिजे. खोकला येतो, खोकला येतो ना? आ राणी, येतो ना? तू ऐकत नाही शार्वी. इकडे बघ, इकडे दाखव केक मला दे ना, एक दे ना, एक एक प्लीज.
नाही.
नाही? कॅडबरी देऊ का मी तुला? देऊ? कुठे ठेवली कॅडबरी? कोणी आणली होती? कोणी आणली होती?
तू
मी आणू कॅडबरी? हे मला संपली ना आता, पप्पाने दोनच आणल्या होत्या, संपली. आपण पप्पा आल्यावर जाऊ दुकानात, हो ना? मग हाय म्हण, हाय.
हाय, काय करता?
काय करता? मी माझं नवीन चॅनल आहे म्हणा यूट्यूबवर, नवीन आहे म्हणा मी, छोटा पिल्लू. हो, तुझी ते दाखव ना, तिथं बस, तिथं देवबाप्पा कर बघू मला कसं करती बघू. तू इकडे बघ शार्वी, देवबाप्पा कसा मारती दाखव तू. दुसरा देवबाप्पा कुठे तुझा? दुसरा देवबाप्पा कुठे तुझा? आण बघू. हो, तसं खाऊ नाही खालचं गद्दी. चल चल इकडं, तुझा देवबाप्पा दाखव. उठली का? उठ, तसं करू नये, उठ. इकडे बघ, इकडे बघ, ते देवबाप्पा घे तुझा. चल चल, आजा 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 आजा. कसं घाण केली सगळी खाली गद्दी. वाव, किती छान आहे ना शार्वीचा देवबाप्पा, छान आहे ना? चल मांड बर त्याला. हा खेळा. म्हण आई राजा. इकडे बघ ना शार्वी. हो, इकडे बघ. हा, आई राजा येडो सरीचा उदो उदो. हम्म, कोणी पागल? तसं म्हणू नाही पागल. देवबाप्पा आहे का? हम्म. काय म्हणती? पागल म्हणती. ओके, तुझं नाव सांग सगळ्यांना. शार्वी. काय? दीपक वाहुळे. हा, भाऊ कुठे गेला आपला? हम्म. मामाच्या घरी गेला. तू नाही गेली? तू नाही गेली पिल्लू? नेलं नाही तुला मामानी? नाही नेलं मामानी. देव बाप्पा दाखव तुझा. इकडे बघ की. काय खातो? हम्म. आणि बोल ना, बदका बदका नाच रे म्हण बरं. आ पडले देव बाप्पा? हो. शारीला लय आवडतं आमच्या बघा देव बाप्पा खेळायला. नुसता पसारा करत राहते दिवसभर. हो, खाऊन सगळं दिलं फेकू फेकू. ठेवून दे आता, नंतर खायला पाहिजे. एकदा खाल्ल्यावर खोकला येतो ना. शार्वी तू ऐकत नाही? ए पिल्लू, हम्म तुला कॅडबरी नाही देणार मी दुकान उघडल्यावर. तुझे पप्पा कुठे गेले सांग सगळ्यांना.
तुझे पप्पा कुठे गेले?
हा, कुठे गेले?
तुमचे पप्पा कुठे गेले?
माझे पप्पा भूर गावाला गेले. तुझे पप्पा कुठे आहे दीपकराव?
पप्पा गेला ना
हम्म.
त्याचे
घनसावंगीला.
फाटेला.
हो.
हा, पप्पाला थानाता नागले.
काय लागलं?
भाऊ.
भाऊ झाला?
हा, इथं इथं.
कुठं झाला भाऊ? इथं लागलं होतं पप्पाला.
हा
हो. हस बरं एकदा. तसं नाही करू. चल बरं खेळायला बाहेर चल, दादूकडं चलायचं.
हा,
चला उठा उठा, चला चला. निघाली आमची शार्वी खेळायला बाहेर.
मम्मा मम्मा चल चला चला चला
ओके, चलो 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 चलो, भागो, पला पला.
चला.
बाई कुठे गेली आपली? आपली बाई कुठे गेली? बाई कुठे आपली? बघ बरं.
आपली बहिणी
हो, बाई कुठे बघ बरं आपली. चल चलो.
घरात.
घरात गेली? अरे बापरे. चल.
चला आपण बसू बाईच्या बाजावर बसू. चल चल चल, व्हिडिओ काढू तुझा. चल लवकर चल, फास्ट. चलो चलो चलो. ए पळाली शार्वी, पळाली आमची. चला बसा, बाई येते आता. हं? देते तुला फटकी बाई ना. आव काय? हा हा ना नाव हे नानाला नाव सांगून देईन बाई आपलं. नाही, तू सांग नानाला नाव. हा काय म्हणशील? काय म्हणशील नानाला? नाही म्हणशील. अगं बया, तू खाती आधी.
आधी
हो पागल म्हण ना एकदा. पागल.
पागल.
कोण आहे पागल?
नाना.
नाना पागल आहे. आता बाई हानत्या तुला.
नाही.
नाही
बाई उभी नाही.
उभी राहिल्या बाई. हो अरे वा. बाय म्हण, चल बाय बाय म्हण. इकडे बघ शार्वी, इकडे बघ. आपल्या यूट्यूब फॅमिलीला बाय कर, बाय कर. आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा म्हणा. बोल बाय कर, बाय.
बाय.
असे बाय बाय कर.
बाय.